हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि बघू शकता हे आहे आपलं गावातलं मारुती मंदिर, ज्या ठिकाणी आपलं काल कीर्तन झालं होतं. हे आहे आपलं गावातलं सकाळचं निसर्गरम्य वातावरण. बघू शकता तुम्ही किती शांत वाटतं बघण्यामध्येच. खूपच रम्य, खूपच छान असं सुंदर वातावरण आहे. रात्री झोपायला उशीर झाला होता, आत्ताच उठतोय मी आणि अजून खाली पण गेलो नाही आहे. मी म्हणलो सकाळचं वातावरण दाखवूया आपल्या मित्रांना गावातलं, त्याच्यामुळे लगेच वरती आलो स्लॅबवरती. चला तर खाली बघूयात काय चालू आहे. हे बघा मित्रांनो, बुंदी काढायचं चालू आहे. आचारी आलेले आहेत सकाळी, मला तर माहीतसुद्धा नाही की कधी आले ते. चला तर खाली जाऊयात आणि बघूयात. पाहिजे झालं. ही आहे आपली आजच्या जेवणातली कढी. मला तर माहीतसुद्धा नाही की आचारी कधी आलेत आणि आपले घरातले पण कधी उठले आहेत, आणि मीच मला वाटतंय सगळ्यात शेवटी उठलोय. हे बघा, आई पण आत्ताच उठली आहे. मला वाटलं मीच उशिरा उठलोय.
चालू झालं.
देवबाप्पा पण आलेले आहेत,
वरती दिसायले ते आकाशात दिसायले.
या ठिकाणी बसलेले आहेत मामा.
प्रियास्मिन् वर्तमाने व्यवहारिके चांद्रमाने मासोत्तमासे शोभनाम संवत्सरे स्थैर्य आरोग्य शांती वृद्ध्यर्थ मम मातृ
आणि आता देवबाप्पांनी पूजा चालू केलेली आहे. अंकल बसलेले आहेत पूजेसाठी आणि बाकीचे सगळे पण बसलेले आहेत पाठीमागे.
मातृ
लोचनाबाई शर्मा उत्तम गती प्राप्त्यर्थ गंगा पूजन सप्तधान्य पूजन अन्नदान प्रीत्यर्थ गणपती वरुण देवता शुभता प्राप्त्यर्थ अशुभ निरसनार्थ गंगा पूजन करिष्ये. तत्सत कृष्णार्पणमस्तु. ओम नमो नमः नमः. सतवंद तत्सत कृष्णा ब्रह्मार्पणमस्तु. सोडा खाली त्याच्यात हळदी कुंकू व्हायला तांब्यात. ओम भियायामी मध्ये टाका टाका मग. ओम लक्ष्मीनारायणाय नमः. उमामहेश्वराय नमः. शची पुरंदराय नमः.
बघू शकता भाज्या वगैरे सगळ्या रेडी झालेल्या आहेत आणि आता शेवटचा आयटम म्हणजेच चपातीचं काम चालू आहे.
अर्धा तास तिकडे राहिले.
होय होय चालतंय. मी बाई. आता आपल्या आजीच्या ठिकाणी यांना महिन्याला एकदा म्हणजे मासिक म्हणतात त्याला, ते जेवायला घालायचं, त्यांच्या पाया वगैरे पडायच्या. वर्ष झालं, वर्ष श्राद्ध करतो ना आपण, तेव्हा त्यांना साडी वगैरे करून सन्मान करून समाप्त करायचं.
पडा पाय.
हे बघा आमचे अंकल, पूर्ण फॅमिली कशी बसली आहे छान पायऱ्यावरती. कधी जायचं अंकल? आज जाणार आहेत, पाठवू का? हा
झालं माऊली जेवण.
पौरा दिवशी. बरं या, चाललो आंटी. का बरं एवढं लवकर? हा असं आहे का?
काहीतरी बोलायचं असते.
मग जेवायला कोण वाढणार?
पाळणा आहे की आतीच्या घरी आज.
बरं ठीक आहे, या मग.
लवकर लगेच हा चालेल मी पण.
तू पण चाललीस दीदी?
माझे लेकर आहेत, लेकर आहेत माझे.
भाऊजी आले? बरं ठीक आहे. तुम्ही पण चाललो का? मामा तर आत्ता आलेत, मामा अजून जेवले नाहीत काय नाही.
बरं बसा, मामाचं होऊ द्या नंतर जावा. आणि का तुम्ही चलत जाणार आहेत का? तुमचं झालं का जेवण?
हा जेवण.
बर
सगळ्या बायका गेल्या का खाली?
हो गेले. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मामी निघाला आपल्या गावाला आणि मामीसोबत आमचा फोटो.
सावकाश घ्या, लय स्पीड वाढले. निवांत जेवायचं आपल्या एक दिवसात.
आणि नंतर सगळ्या पाहुण्यांचं जेवण झाल्यानंतर भैया, मी आणि भैयाचे मित्र आम्ही सगळे जेवायला बसलो. संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच. आमच्या दोन्ही पण वहिनी साहेब करत आहेत काम. जेवढे पण भांडे आले होते ते सगळे धुवून आता परत द्यायचे आहेत. आणि भैया बसला आहे इन्स्पेक्शनसाठी. आणि बरेचसे पाहुणे वगैरे सगळे गेलेले आहेत. आणि आम्ही पण थोड्याच वेळात निघणार आहे आता साडेसहापर्यंत. आम्ही निघणार होतो तेवढ्यातच यशोदाच्या मावशी आल्या आणि मग आम्ही पण थांबलो. आणि त्याच्यानंतर आमचा मूड झाला शेताकडे जायचा. आता आम्ही आलो आहे आपल्या शेतामध्ये. बघू शकता ज्वारी, खूप छान अशी ज्वारी आलेली आहे. कशी आहे ज्वारी?
नंबर नंबर एक आहे.
छान आहे, नंबर एक.
नंबर एक आहे.
हा, गवत पण आलेलं आहे.
छान आहे, छान आहे.
हा, मोठं
हो.
ते हरभरा काढून टाकलाय तिथं.
वाकडे वाकडे अं, ही क- कणसं पडलेत बघा.
हो.
हो, कशाने पण.
असे तर ही अशी असते ते एक एक वाकडे असले की ज्वारी चांगली असते.
ज्वारी लय भारी आली आहे मात्र बघा.
सगळे वाकडे आहेत. हे वाकडे आहेत का सरळ आहेत असं हे म्हणते ना.
हा.
हे काही काही सरळ असते असे, सगळे हे वाकडे आहेत.
शेतामध्ये फेरफटका मारून आम्ही सगळे परत निघालो घरी. अंधार होतच होता तेवढ्यात आम्ही पोचलो गावातल्या घरी. तर आता आम्ही निघालो आहे भाडगावातून लातूरच्या घरी. चला तर जाऊयात लातूर. चला भैया येऊ का? चला बाय बाय.